जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, 2025 साठीचा साहित्यातील नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच लाझलो क्रॅस्नाहोरकाई यांना 2025 साठीचा साहित्यातील नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. हे कोणत्या भाषेतील लेखक आहेत? तर हे हंगेरियन भाषेतील लेखक आहेत. त्यांची पहिली कादंबरी कोणती असं जर विचारलं तर सॅटॅन टँगो ही त्यांची पहिली कादंबरी आहे, जी 1985 साली प्रकाशित झाली होती. त्यांनी अनेक चित्रपटांच्या पटकथा देखील लिहिल्या आहेत व त्यांना 2015मध्ये मॅन बुकर इंटरनॅशनल पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांनी लिहिलेली काही पुस्तके सांगायची झाली तर या Satantango, The Melancholy of Resistance, The Prisoner of Urga, War and War आणि ॲनिमल इनसाइड ही त्यांची काही गाजलेली पुस्तके आहेत. ही पुस्तकंसुद्धा लक्षात ठेवा, एक्झाममध्ये त्यांची पुस्तकं देखील आपल्याला विचारली जाऊ शकतात. पुढील प्रश्न पहा, हा प्रश्नसुद्धा नोबेल पुरस्कारावर आधारित आहे. यात काय म्हटलं तर 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणत्या संशोधनासाठी देण्यात आला? तर मित्रांनो, 2025चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्कच्या शोधासाठी देण्यात आला. या MOFचं फुल फॉर्म लक्षात ठेवा, मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क. आणि यांची अशी रचना असते की हे वायू शोषून घेतात किंवा साठवू देखील शकतात आणि वातावरणातून कार्बन डायऑक्साईड शोषून घेणे किंवा शुष्क अशा हवेतून पाणी शोषून घेणे, विषारी वायू साठवण्यासाठी किंवा रासायनिक प्रक्रियांच्या उत्प्रेरकांमध्ये या MOF रचनेचा उपयोग होतो. आणि या MOFच्या शोधासाठी रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळवणारे तीन व्यक्ती कोण, तर त्यांची नावे नोट करा. यात सुसुमु किताकावा, रिचर्ड रॉबसन आणि उमर यमयागी या तीन व्यक्तींना हा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. सुसुमु किताकावा हे जपानचे असून सध्या क्योटो विद्यापीठात कार्यरत आहेत. रिचर्ड रॉबसन यांचा जन्म UKमध्ये झाला असून ते सध्या ऑस्ट्रेलिया देशातील मेलबर्न विद्यापीठात कार्यरत आहेत. तर उमर यमयागी यांचा जन्म जॉर्डन या देशातील असून ते सध्या USAमधील कॅलिफोर्निया विद्यापीठात कार्यरत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायोबँक कोणत्या देशाने सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायोबँक ही फिलिपिन्स या देशाद्वारे सुरू करण्यात आली. या बँकेचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर कोरलची अनुवांशिक विविधता जपणे आणि रीफ इकोसिस्टीमचे संरक्षण करणे हे या बँकेचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. याआधीसुद्धा काही प्रथमच घटना घडल्या, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
गुगलचे आशिया पॅसिफिक क्षेत्रातील पहिले सायबर सुरक्षा हब केंद्र हैदराबादमध्ये स्थापन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे भारतातील पहिले सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर नवी मुंबई. मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बिहार. भारताच्या पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन चेन्नई. देशातील पहिला ई कचरा इको पार्क दिल्ली. परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे पहिले राज्य महाराष्ट्र. देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा दीव. तर भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे गाझियाबाद या शहरात स्थापन करण्यात आले. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, इंग्लिश प्रीमियर लीगचा भारतातील अधिकृत राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता इंग्लिश प्रीमियर लीगचा भारतातील पहिला आणि अधिकृत राजदूत म्हणून संजू सॅमसन यांची नियुक्ती करण्यात आली. बरं मित्रांनो, येथे लक्षात घ्या, इंग्लिश प्रीमियर लीग ही क्रिकेटशी संबंधित नसून ही फुटबॉल या खेळाशी संबंधित स्पर्धा आहे व आता भारतामध्ये या स्पर्धेविषयी लोकप्रियता वाढवण्यासाठी इंग्लिश प्रीमियर लीगने भारतातील पहिला अधिकृत EPL राजदूत म्हणून संजू सॅमसन यांची निवड केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच पार पडलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती पदक पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच या स्पर्धेत भारताने एकूण 22 पदक पटकावले आहेत. आतापर्यंत या स्पर्धेतील भारताची सर्वोत्तम कामगिरी असून भारताने या स्पर्धेत 6 सुवर्ण, 9 रौप्य व 7 कांस्य पदकासह एकूण 22 पदक पटकावले आहेत. या स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूंनी सुवर्ण पदक पटकावले त्यांची नावे सुद्धा नोट करून घ्या. यात निषाद कुमार यांनी उंच उडीमध्ये सुवर्ण पटकावलं, शैलेश कुमार यांनी सुद्धा उंच उडीमध्ये, सुमित अंतिल भालाफेक, संदीप संजय सरगर भालाफेक, रिंकू हुड्डा भालाफेक, तर सिमरन शर्मा यांनी 100 मीटर शर्यतीत सुवर्ण पदक पटकावलं आहे. बरं, या स्पर्धेतील पदतालिकेत पहिलं स्थान कोणत्या देशानं पटकावलं? तर ब्राझील या देशाने 15 सुवर्ण, 20 रौप्य, 9 कांस्य पदकासह एकूण 44 पदक पटकावत पहिलं स्थान पटकावलं आहे. ब्राझीलनंतर दुसऱ्या क्रमांकावर चीन हा देश आहे. बरं, आपल्या भारताने या पदतालिकेत कितवं स्थान पटकावलं? तर आपल्या भारताने यात 10वं स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा आपण या स्पर्धेविषयी माहिती पाहिली होती. भारतात प्रथमच जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचं आयोजन करण्यात आलं असून याची 12वी आवृत्ती आहे. ही स्पर्धा 27 सप्टेंबर रोजी सुरू झाली ते 5 ऑक्टोबरपर्यंत याचं आयोजन नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर करण्यात आलं. या स्पर्धेतील शुभंकराचं नाव काय होतं? तर विराज असे या स्पर्धेतील शुभंकराचं नाव होतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि कोणत्या देशादरम्यान कोंकण हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? तुम्हाला माहीतच असेल, भारत आणि ब्रिटन या दोन देशादरम्यान कोकण हा युद्धाभ्यास 2004 पासून आयोजित केला जात आहे व यंदा सुद्धा हा युद्धाभ्यास 5 ऑक्टोबर पासून सुरू झाला असून हा युद्धाभ्यास 12 ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. यात भारतीय नौदल आणि ब्रिटिश नौदल सामील होतील व या युद्धाभ्यासात भारताचं नेतृत्व कोण करणार आहे? तर स्वदेशी विमानवाहू युद्धनौका INS विक्रांतच्या कॅरियर बॅटल ग्रुपद्वारे भारताचं यात नेतृत्व केलं जाईल. याआधी जे युद्धाभ्यास आयोजित करण्यात आले होते ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. पहा, मैत्री युद्धाभ्यासाची 14वी आवृत्ती 1 ते 14 सप्टेंबर दरम्यान मेघालयातील उमरोई येथे पार पडली व हा युद्धाभ्यास भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. युद्धाभ्यास भारत आणि अमेरिका या दोन देशात आयोजित केला जातो व यंदाचा युद्धाभ्यास अलास्कामध्ये पार पडला. स्लिनेक्स भारत श्रीलंका, जामाता भारत जपान, दशलिक भारत उझबेकिस्तान, एकिमे भारत आणि 10 आफ्रिकी देश, टायगर ट्रायम्फ भारत अमेरिका, इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, वरुण युद्धाभ्यास भारत फ्रान्स, एक्वेरिन भारत मालदीव, तर सायक्लोन हा युद्धाभ्यास भारत आणि इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा याची तिसरी आवृत्ती राजस्थानमध्ये पार पडली. पुढील प्रश्न पहा, देशातील पेमेंट सिस्टीमचे पर्यवेक्षण आणि प्रशासन वाढविण्यासाठी RBIने किती सदस्यीय पेमेंट्स रेग्युलेटरी बोर्डची स्थापना केली? तर RBIने आता देशातील पेमेंट सिस्टीमचे पर्यवेक्षण आणि प्रशासन वाढवण्यासाठी एक पेमेंट्स रेग्युलेटरी बोर्ड स्थापन केला व या बोर्डमध्ये एकूण 6 सदस्य असतील. बरं, या बोर्डचं अध्यक्षपद कोण भूषवतील? तर RBIचे गव्हर्नर हे या बोर्डचे अध्यक्ष असतील व केंद्र सरकारकडून या बोर्डवर 3 सदस्य नामनिर्देशित केले जातील व इतर 2 सदस्य हे RBIचे असतील. आता हा प्रश्न पहा, अलीकडे चर्चेत असलेल्या जोहो या कंपनीचे मुख्यालय कोठे आहे? मित्रांनो, ही कंपनी सध्या खूप चर्चेत आहे. अलीकडेच अमित शहा यांनी सुद्धा जीमेल सारखं आपलं जोहो अकाउंट सुरू केलं व ही कंपनी भारतात MS ऑफिसला पर्याय म्हणून देखील पाहण्यात येत आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, या जोहो कंपनीचं मुख्यालय चेन्नई येथे आहे. या जोहो कंपनीची स्थापना कधी करण्यात आली असं जर विचारलं तर 1996 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती व याचे संस्थापक श्रीधर वेंबू व टोनी थॉम्सन हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच मध्य प्रदेश व राजस्थान राज्यात खोकल्याचे औषध सेवन केल्याने बालकांचा मृत्यू झाला, तर या औषधात कोणता विषारी घटक आढळला असे प्रश्न विचारले जातात. नोट करून घ्या, या औषधामध्ये डायथिलिन ग्लायकोल हा विषारी घटक आढळला आहे. हे जे डायथिलिन ग्लायकोल आहे याचं रासायनिक सूत्र सांगायचं झालं तर C4H10O3 असं याचं रासायनिक सूत्र असून हा घटक मानवी सेवनासाठी विषारी मानला जातो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय टपाल दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय टपाल दिवस आहे हा दरवर्षी 10 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, याला जागतिक टपाल दिवसाशी कन्फ्यूज होऊ नका. कालच आपण पाहिलं होतं की जागतिक टपाल दिन हा 9 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो आणि फक्त भारतामध्ये जो साजरा केला जातो तो राष्ट्रीय टपाल दिवस आणि हा 10 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. 10 ऑक्टोबरला अजून एक दिवस साजरा केला जातो व तो कोणता? तर वर्ल्ड मेंटल हेल्थ डे हा दरवर्षी 10 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, सामाजिक सुरक्षिततेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी ISSA पुरस्कार 2025 ने कोणत्या देशाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आपल्या भारताला हा ISSA पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार मलेशियातील क्वालालंपूर येथे केंद्रीय कामगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी स्वीकारला. यासहच ISSA महासभेत भारताने 30 जागांसह सर्वाधिक मताचा वाटा देखील मिळवला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते लॉन्च भारतातील पहिल्या इंटिग्रेटेड कॉमन मोबिलिटी ॲपचं नाव काय? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.